विजय वडेट्टीवार विरोधी नेता तो शेमडाचा आहे पण त्याला हे कळत नाही अरे करोड रुपये ठेकेदारांच्या घशामध्ये तुम्ही घातले आज एक कोणी बोलत होता की रवी मी म्हटलं की बहिणींचे पैसे घेऊन घेणार कधी बहिणींचे पैसे भाऊ घेत नसते नेहमी भाऊ बहिणींना पैसे देत असते त्यांना मदत करत असते कारण भाऊ हा नेहमी बहिणींच्या पाठीशी असते ठोस करा भाऊ या राज्याचा मुख्यमंत्री यांनी ही योजना आणली उपमुख्यमंत्री योजना आणली एक आज शेमडा बोलत होता विरोधी नेता की राज्याची तिजुरी खाली होत त्याचं नाव वडेंटीवार विजय वडेट्टीवार विरोधी नेता तो शेमडाचा आहे पण त्याला हे कळत नाही अरे करोड रुपये ठेकेदारांच्या घशामध्ये तुम्ही घातले त्या तीस महिन्याचे सरकार असताना ठेकेदारांचे घर भरले तिजोरी खाली बहिणीच्या खात्यात पैसे या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे हे त्यासाठी टाकत नाहीये पंधराशे रुपयाचे तीन हजार रुपये सरकाराला भरून दिले पाहिजे या सरकारला भरभरून ताकद दिली पाहिजे आशीर्वाद दिला पाहिजे आणि या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हा मजबूत केले पाहिजे यांनी काय केलं तेहतीस मेचं सरकार असताना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या देवेंद्र फडणवीस होते अनेकदा अनेक आणलेल्या योजना या तेहतीस महिन्याच्या महाविकास आघाडी सरकारने सगळ्यात बंद केल्या आणि मी काल होतो हे पंधराशे रुपयाची जी योजना लाडक्या बहिणीला महायुती सरकार देत आहे ती महाविकास आघाडी बंद कराल हे मी बोललो होतो मी हे बोललो होतो की या महिलांचे पैसे आम्ही घेणार मी हे बोललो होतो महाविकास आघाडी सरकारवर आली ते पंधराशे देत आहे ते तर बंद होईल ठेकेदारांचे घर भरल्या जाईल आणि गरिबांचे घर लुटल्या जाईल अशा प्रकारचं महाविकास आघाडी आहे